महत्वाची बातमी ऑलिम्पिक संदर्भातलीच. विनेश फोगाटची प्रकृती आता बिघडत चालली आहे. विनेश फोगाटची प्रकृती बिघडली आहे. पॅरिसच्या रुग्णालयात तिला दाखल केलं गेलंय. पाण्याच्या कमतरतेनं प्रकृती बिघडल्याचं पाहायला मिळतंय. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये खेळाडूंना प्रचंड त्रास झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता विनेश फोगाटची प्रकृती ही बिघडल्याचं समजतंय. पाण्याच्या कमतरतेनं तिची प्रकृती बिघडली आहे. पाणी नसल्यानं तिची प्रकृती बिघडली. त्यात तापमान वाढलेलं आहे. प्रचंड उन्हाळा पॅरिसमध्ये सध्या असल्यानं प्रकृती बिघडल्याचं समजतंय. एकीकडे फोगाटचं 100 ग्रॅम वजन वाढलंय, त्यामुळे ती अपात्र ठरली आहे. त्यामुळे मोठी निराशाजनक बातमी म्हणावी लागेल. आणि त्यातच आता विनेशची तब्येतही खालावली आहे. तिची प्रकृती बिघडली आहे. यासाठी तिला पॅरिसच्या रुग्णालयात दाखल केलं गेलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.